shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मार्केट यार्ड परिसरातील SBI bank समोरून मोटारसायकल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना बुधवारी दुपारी 1 वाजताच्या सुमारास घडली. या प्रकरणी गणेश शिवाजी गोरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात मोटारसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास police head constable Vasant Yadav करत आहे. कापड बाजार ते सर्जेपुरा रस्त्याच्या झालेल्या दुरवस्थेबाबत शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने परिसरातील नागरिकांनी सह्यांची मोहीम राबवून मनपा आयुक्तांना निवेदन देण्यात आले. मनपा आयुक्तांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की नगर शहराच्या मध्यवर्ती भागातील कापड बाजार ते सर्जेपुरा ते लाल टाकी या रस्त्याची सध्या प्रचंड दुरवस्था झाली आहे. अनेक छोटे मोठे अपघात या ठिकाणी होत आहे. नगरच्या बाजारपेठेत जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून नागरिक खरेदीसाठी येत असतात, तरी या रस्त्याच्या दुरवस्थेकडे मनपा दुर्लक्ष करत आहे. मनपाला वेळोवेळी निवेदने देऊन सुद्धा काही उपयोग झाला नाही, तरी या रस्त्याचे काम तातडीने सुरू करावे असे निवेदनात म्हटले आहे. राजकीय लोक नेहमी भाषण देतात पण प्रत्यक्षात काम करत नाही. मात्र मी काम करणारा खासदार आहे. मी वेळ वाया घालवत नाही, लोकांचे प्रश्न मार्गी लावतो. नगरच्या MIDCचा विकासात्मक कायापालट करून जेव्हा बदल घडवून आणले तेव्हाच मी सकारात्मक पात्र ठरणार असल्याची भावनिक साद नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांनी MIDCच्या उद्योजकांना घातली. ahmednagar च्या MIDCत खासदार निलेश लंके यांनी भेट देऊन उद्योजकांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. पुण्यातील एका कंपनीने शेअर मार्केटमधून मोठा परतावा देतो असे आमिष दाखवण्यासाठी एक सेमिनार नगर शहरातील एका मोठ्या हॉटेलमध्ये घेतले. या सेमिनारमध्ये उपस्थितांनी आमिषाला बळी पडून मोठी गुंतवणूक केली. या पुण्यातील कंपनीने गुंतवणूकदाराची फसवणूक केली. या संदर्भात गुंतवणूकदारांपैकी एकाने न्यायालयात दाद मागितली. न्यायालयाने पुण्यातील कंपनीविरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश कोतवाली पोलिसांना दिले आहे.
शेअर ट्रेडिंगमध्ये पैसे गुंतवणूक केल्यास अधिक नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवून नगरमधील अनेकांनी लाखो रुपयांची आर्थिक फसवणूक झाल्याचे समोर येत असून अशा प्रकारे एकाची तब्बल 36,23,000ची फसवणूक झाल्याचे उघड झाले. या प्रकरणी शुक्रवारी नगरच्या सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अशा प्रकारे फसवणुकीचा गेल्या 15 दिवसातील हा चौथा गुन्हा आहे. तर या दाखल 4 गुन्ह्यातील फसवणूक झालेली रक्कम 1,29,48,000 एवढी झाली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.